हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, 4-5 वाजल्या. काय सांगायचंय राव, मगाशी लय पाऊस झाला आमच्याकडं, बदा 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 बदा. आता उघडलंय बर का, आणि घडीभर असं ऊन पडलं जणू काय खरंच आता लईच ऊन पडलं का काय. पिवळं धमुक नुसतं चटचट करायला लागलं. आणि हो का मग सकाळी धुवून टाकलेली मगाशी पावसात नेलेली कपडे परत बाहेर आणून इथं वाळाय टाकली. ही पडदाच आहे तर नुसतं. आता बाकीचे कपडे काय मी धुतले नाहीत अजून भाऊ बहिणीनं. साड्या तशा धुतलेल्याच आहेत त्या रोज आता मी म्हणजे साड्या पण तरी बी म्हणलं आपलं धुवाव्या त्या. पण विषय असा झालाय की सगळीच कपडे वली करून नाही ठेवू शकत मी. कुठं ठेवायची सगळी कपडे? हा, सगळंच ओलं करून ठेवायला काय करायचं? तो का गोदाड्या गादाड्यावर वाळते ते दिसतंय का? तुमचं दाजी गेलं 1 वाजता, त्यांना 1 वाजली जायला. उठली वय, मला बोलायचं नाही म्हणती वय. झोपली, आराम केला शिवण्यान जरा. पियाला लावल्यात खुर्च्या धुयाला. आज पियूच होत पेपर. किती आता 2 राहिले त्या खुर्च्या धुयाच्या. भांडी कुंडी घासायच्यात अजून. म्हणलं आता पावसामुळं जरा ही झालं व पाऊस. ही पाऊस काय करतोय, राहून राहून बदा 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 बदाच पडाय चालू होतोय. जणू काय धरणातलं पाणी निघा सुटलंय, हाय का नाही? असं तर आहे भावा बहिणीने, काय सांगायचं. चहा करायला लावलाय अपूर्वाला. हिज तर धुणं धाणं हिज बी नाही झालेलं. ही बसली माया तोंडाकड बघत.
ए बघू ती नको हे करू.
कशी काय करते ती.
आता उद्या तळ तळ पायाचं.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
उद्या तळ्याला गेलं का तिकडंच गोधाड्यान चिंचन पानक चिंच काय नाही ते, पण ते उश्यान केस आहे केस कपडे.
बाई माझं तर मरणाची कापडन चुपडन काय तुला सांग.
माय लय पडलंय बाया.
पुरींमुळं कपडे आता पुरींला लागते ती.
हम्म. हम्म.
तरी मग सकाळी लय काढला राडा, तू तर बघितला. हा पडद ही सगळं धुतलं हो का भावा बहिणीनं.
हा.
उशाचं कवर, उशाचं कवर उशा शिवल्या रात्री 2 वाजेपर्यंत. ही पडद ही सगळं धुतलं, आता लावायचं पडद. बाकीचं वाळत्यात इकडं. ठीक आहे.
रात्री 2 वाजेपर्यंत उश्या शिवल्या. हे काय उशीच, ही पहिल्या उशीचं कवर.
हम्म.
ही काय होतं, त्याला कवर कराय करण करण म्हणते ती राहून जात तसंच, आणि मग हे हाई कवर मळून जाते. आणि लेकर माझी शानी नाही तर कुठली कुठं टाकायचं. आता कवरच करते बाय उशांना. उशांना कवर केलं म्हणजे टेन्शन नाही मग भाऊ बहिणींना. हे काय, हे गावांचं आहे तर मी शिवलेलं, हे गावांचंच आहे तर. हे काय उशा केलेल्या गावांच्या ह्याच्या पहिल्यापासूनच मला नाद हाया. गावन फाटलं की त्या गावांचा मग उशीचं कवर शिवायचं. पहिलं शिलाई मशीन नव्हती तर मी दोऱ्यानं शिवायची उशाचं कवर.
आमच्या येईन तर म्हणतात आता तुम्ही तर दिसतच नाहीत बाया त्याच्यात. म्हणलं कामाला जाते म्हणलं.
म्हणल्या वय.
हा, कामाला. त्याचा मामा सासरा बी म्हणला तुम्हाला आम्ही व्हिडिओ मध्ये पाहतो.
असं होय.
हा.
मग तर काय नादच खोळा झाला होय.
हा, अहो तुम्ही त्यांच्याजवळ बसतात बोलतात.
हा.
म्हणलं हा, म्हणलं का मी कधी बसते बोलते म्हणलं.
हा.
तर विचारायच्यात लग्ना कार्याचं, मग सांगते तिला.
हा.
म्हणलं त्याच्यात काय एवढं आहे? आता दिवाळी घेऊन गेले का परत.
बघा बघा दादाची आईची निवाय, दादाच्या आईला हिथून बघते ती, या दादाची आई काय करते ती.
आता दिवाळीला 2 तारखेला गेले का मला म्हणते तुम्ही काय चाललं होतं आमच्यावालं.
हं,
सांगत होते ये मी पाहत्यात माझ्या बोलत्यात मला म्हणतात का तुम्ही दिसतात.
हं.
मग आता बघ दिवाळी घेऊन गेले का बघ तेच राडा. सगळ्या हसून बोलतात बाया, अशा कुणी म्हणून हे नाही तिची आई सुद्धा बाया.
असं ना, असं ना.
बघ की लग्नात कशा घ्या हे होत्या.
हा.
बिचारे आपल्याला कटळत नाही तर आपण काय कटाळायचं आणि काय म्हणून त्यांना हे करायचंय.
मग काय तर ते काय आली.
हो. अहो जेवढं माणसाचं प्रेम दिला तेवढा माणसाने प्रेम शेवटपर्यंत घालावं तर त्याला म्हणते.
मग काय तर.
नाही तर काय उपयोग आहे.
काय नाही काय नाही.
हा, नाही तर तेवढ्या पुरता नाही प्रेम द्यावा, द्यावा तर शेवटपर्यंत द्यावा, नाही तर देऊच नाही.
हा.
आणि आपण तेच धरलं ह्या पाहिजे, जोपर्यंत आपला जीव आहे तोपर्यंत त्यांना इसरायचं नाही.
बंद करते.
त्यांना इसरायचंच नाही.
बदा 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 पाणी वाचतंय तो बोर मध्ये.
अगं मगाशी मी नाही का ती बाया उठून गेली, मी तिकडे गेले, खळखळन वडा चालला माग.
झालं
प्रत्येकाने आपापले कपडे धुवून टाकायचे.
काय, आम्ही आता धुयाला चालू करणार आहे.
हा, मी माझी धुवून टाकणार आहे सगळी.
आहे का? वाटण्या पडल्यात भाऊ बहिणींनो, भावबंदाच्या वाटण्या, भावबंदाच्या वाटण्या पडलेल्या आहेत. तर सगळ्यांनी ऐकून घ्यावे. प्रत्येकाने आपापले भांडे घासायचे, प्रत्येकाने आपापल्या जेवणाच्या 2 चपात्या बनवायच्या, प्रत्येकाने आपापलं कालवण बी बनवायचं इथून पुढं, प्रत्येकाने आपापलं कमवून बी आणायचं आणि प्रत्येकाने आपापला बाजार बी आणून खायचा.
आणि एक भांड ठेवायचं खायला.
हा, जेल मधल्यामध्ये ऐकलं ना? प्रत्येकाने आपापलं काम करायचं. हा, आजचा रूल, नवीन रूल मान्य करून घ्या सगळ्यांनी.
सगळ्यांनी घ्या, तू घे, दाजी घे.
त्यांना बी सांगते, तुमचं तुम्ही तिकडच कापड धुवा, जेवण करा आणि तिकडच राहा. पगार बी तुमचा तुम्हालाच राहून द्या.
का रे बाबा, म्हणशील काय एवढी हे झाली.
वैतागली.
हम्म.
त्यांना माहित आहे ती माझं डोकं गरम झालं मी बडबड करते म्हणून त्यांना माहित आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ती नाहीत मी मला बोलत आता. पहिलं म्हणजे पहिलं नव्हतं ही करत, लय जरा येड्यावान करायचं, आता नाही.
हम्म.
आता रिलॅक्स मध्ये आहे, जरा शांत आहे दाजी तुमचा. कसं असतं चांगल्या माणसात राहिल्यावर
चांगल्याच वळण लागतंय आणि वाईट माणसात वागलं तर वाईटच लागतंय.
हा हा. तर आता ती बाहेर कामात राहते, कामाचा विचार सतत. आता घरी बसून काय म्हणतात का नाही, काम धंदा नसल्यावरती आपलं मोकळं धंदा करायचं काहीतरी, कुठं भांडण कर, कुठं काय कर, हे असलं कुठान राहत्यात.
हम्म. ते तर आहे.
मोकळ्या माणसांना भांडणाचा छंद राहतो लय.
आमच्या का 6ला का 7लाच येतात काय जण आता.
येतील की पावसा पाण्यामुळं गुतली असतील कुठं.
हम्म.
ह्यो गोदाड्या कवा का वाळानात, मी काय भेट नाही. ह्यो का भावा बहिणीनं वाळत्यात वर, किती बी पाऊस येऊन द्या, काय होऊन द्या, झोपाय पुरत्या धुतल्या धातलेल्या गोदाड्या हाय त्या, टेन्शन नाही. खाट आहे ती पलंग आहे झोपायला, परत सोपं आहे तर सोप्याचं तर वाळून गेलेलं आहे, सोपं आहे तर झोपायला, त्याच्यामुळं झोपण्याचं बी खाली हातरायचं बी टेन्शन नाही. काय नाही टेन्शन घ्यायचंच नाही भावा बहिणींनो, मी ठरवलं या.
टेन्शन घ्यायचंच नाही. आणि घर तर काल स्वच्छ केलंय, फक्त काय राहिलंय बाकी भांडी कुंडी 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 करायची. दोन रूम, एक रूम राहिलंय, किचनचं रूम राहिलंय, बाकीचं सगळं स्वच्छ केलंय. किचन रूम राहिलंय, किचन मेन राहिलंय, मेन बायकांचं जी मेन असतं ना किचनचं रूम, तीच राहिलंय या बायसाठी स्पेशल. बायच्या पाचवीला पुंजलेलं किचन रूम तेच राहिलेलं आहे. काय म्हणते मग दादाच्या?
मग काय,
बायच्या पाचवीला पुंजलेलं.
मी बी सारून काढते पलीकडे, देवारा हे पुसून काढते. मग पाचव्या माळेला बसीन घट. काय 4 दिवस तर राहते. पण उपास नाही सोडायचं, उपास धरून आपण.
मी नाही धरणार उपास यंदा. यंदा नाही, मला धरायचाच नाही उपास भावा बहिणीनं. गळून जातय उपासाने खरंच.
मग आता काय करीते?
म्हणून नको आपल्याला उपासन नको काय. चला भावा बहिणीनं, आधीच आहे तुम्हाला सांगते, उभा राहिलं तरी कुठं चक्रा येईल, कुठं हातपायच लाटा लाटा कापल.
हा.
आणि उपास धरून अजून अशक्तपणा यायचा, त्यापेक्षा म्हणला उपासच धरायला नको. काय म्हणायचं तुम्हाला? काय म्हणा तिकडं. चला भाऊ बहिणीनं, चा चा चाय चाय वाले चहा पितो ना आता. हाय बसली दादा चाय, म्हणलं प्यावा चहा.
तू सकाळी नाही प्यायची?
नाही, सकाळी नाही पिली, डायरेक्ट दुपारी जेवलीच नाही बाई.
हम्म.
सकाळी नाही पिली. आता म्हणलं हेवी ड्रेस घालावा आपला गावन फिवन. आता कसं आहे, पाण्यात काम करायचं म्हणलं की ह्या लुगड्यांचं कसं आपल्याला नाही सावराय आवराय जमत, सारं भिजून जातंय. तसं गावन बी भिजतो पण गावन बदला येईल.
हा.
म्हणलं काढावं आता भांड कोंड बाहेर आणि द्यावी ती खाटवर हे करून.
हा.
काय म्हणायचं, कशी वाटली माझी आयडिया?
लय भारी.
हा, आवडली तिला आयडिया? आयडिया माझी आवडली, आवड्या आयडिया.
मग काय.
अगं बाई, म्हणजे अजून बघूलच निघालं नव्हतं भांड्यात. मी म्हणलं चहा कडून यायचं आहे. बघ बघ, असं असतंय. अवघड आहे, अवघड आहे माणसाच्या जीवनाचं, अवघड आहे भाऊ बहिणींनो.